किती तास झाले गाडीत आहे? 10-12 तास. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10, म्हणजे अंदाजे किती? अच्छा, ओके ओके ओके, 7-8 तास. ओके, रात्री 10 वाजता निघालाय, आत्ता वाजलेत किती? 4. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, जाऊ दे. काल
सकाळी निघालो 5:30ला.
5:30ला, आता वाजले 4, म्हणजे 5 आणि 5 म्हणजे अंदाजे 10-11 तास, 11 तास झाले. रात्री 12-1 वाजता निघालाय. चाललाय कुठं? रत्नागिरीला. म्हणजे किती तास झाले गाडीत आता? चालू. ओके. रात को 2 बजे पनवेल से निकले हो, अभी संगमेश्वर में हो, जा किधर रहे हो?
गोवा.
गोवा. रास्ता अच्छा है?
अरे काय का रास्ता अच्छा है.
चलो चलो, ठीक आहे. मुंबईतून रात्री 10ला?
4ला. काल दुपारी 2ला.
2ला. अजून इथंच आहे. हो, जाताय कुठं? राजापूर. ओके, म्हणजे झाले आता 20 तासाच्या वर झाले तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांचाच व्हिडिओ घेऊ शकत नाही आहे, पण एकंदर ह्यासाठीच हे करतोय की लोक 15 तास आणि 20 तास झालेत आणि अजून आपल्या घरी पोहोचलेले नाही आहेत. सहनशीलताही फार आहे. किती वाजता निघालाय काका? रात्री का सकाळी? रात्री 11:30ला. आता जवळजवळ 20 तासाच्या आसपास होत आले तुम्हाला. कुठं पोहोचणार तुम्ही आता? सावंतवाडीला. अरे बाप रे बाप रे बाप रे. व्यवस्थित जावा, थकला असला तर झोपा जरा भाई. तुम्ही पाहिलं हे 20 तास, 15 तास, 14 तास लोक गाडीतच बसलेली आहेत आणि लेडीज आहेत, त्यांचे कसं व्यवस्था होत असेल, जेवणाचा काय प्रकार असेल, पाण्याची व्यवस्था काय असेल, छोटी मुलं आहेत. आणि हा सगळा प्रकार आहे नॅशनल हायवे 66 वर, जे काम 10 वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे आणि ते अजूनही मला दिसत नाही की 2-3 वर्ष पूर्ण होईल. आणि प्रत्येक वर्षी डागडुजी करायची आणि लोकांनी घोषणा करायच्या की हा रस्ता डिसेंबरला पूर्ण होईल, जानेवारीला पूर्ण होईल. कोकणी लोक बोलत नाही आहेत, कोकणी लोकांच्याकडून बोलणारं कोण नाही आहे, त्यामुळे हा प्रकार होतोय का? बघा, विचार करण्यासाठी गोष्ट आहे. मी आता छोटंसं दाखवलंय, प्रत्येकाच्या मी घेऊ शकत नाही की किती तास लागले लोकांना. खरं लोकांना त्रास फार झालाय. बघा, आता 4 वाजलेत. मी सकाळी पण टाकला होता एक ब्लॉग. आता 4 वाजलेले आहेत, अजून ट्रॅफिक जसं तसं आहे. लोकांना चहा पिण्यासाठी सुद्धा थांबता येत नाही, कारण पुढे गाडी सरकली की लगेच त्यांना बसायला लागतं. प्रकार फार वाईट आहे हा आणि लोकांनी काळजी घ्यावी, लोकांनी आवाज उचलावा की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा. कोल्हापूरकडून येणार होते ते सुद्धा इकडे आलेत, कारण रत्नागिरी कोल्हापूरचं काम सुरू आहे.
हो, किती व्हिडिओज बनवू शकतो याच्यावर माहीत आहे मी. कमीत कमी एका दिवसात 40 ते 50 मी ह्याच्यावरती व्हिडिओज बनवू शकतो, एवढं जास्त कॉन्टेंट आहे. पण आता इच्छा नाही आहे, कारण हा त्रास बघून लोकांचा आता खरोखर इच्छा नाही आहे. संवेदना शिल्लक राहिला नाही आहेत. कोकणी लोक काही बोलत नाही आहेत आणि जसं येते तसं निमूटपणे सहन करतात. खरोखर हा फार किळसवाणा प्रकार आहे आपल्या कोकणासाठी.